लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
यंदा सुरुवातीच्या काळात समाधानकारक पाऊस न झाल्यानं गोदावरीचं पात्र पुरेसं प्रवाही झालेलं नव्हतं. परंतु गेल्या 4 ते 5 दिवसापासून गंगापूर धरण क्षेत्रात जोरदार पाऊस कोसळतोय. त्यामुळे गंगापूर धरणातून यंदा दुसऱ्यांदा पाण्याचा मोठा विसर्ग गोदावरी नदीपात्रात करण्यात आलेला आहे. त्यामुळे गोदाकाठावरील रामकुंड, त्याचबरोबर गांधी तलावासह नदी काठावरील सर्वच लहान मोठी मंदिरं पाण्याखाली गेलेली आहेत. पुराचं परिमाण दर्शवणाऱ्या दुतोंड्या मारुतीच्या मानेपर्यंत पाणी लागलेलं आहे. तसेच दशक्रिया विधीसाठी, अन्य धार्मिक विधीसाठी गंगा घाटावर आलेल्या नागरिकांना मिळेल त्या ठिकाणी उंच ठिकाणी विधी पार पाडावे लागत आहे. गेल्या 3 दिवसापासून नाशिक शहरात पाऊस कोसळतोय. संततधार पाऊस कोसळत असल्यामुळे पाणी पातळीत आणखीन वाढ होत चाललेली आहे. रामकुंड परिसर, panchvati परिसरात अनेक सकल भागात पाणी साचलेले आहे. रामकुंडावरील पार्किंग परिसरात देखील थेट गुडघ्याभरापर्यंत पाणी साचलेले आहे. तसेच मालेगाव स्टँडकडून रामकुंडाकडे जाणारा रस्ता हा बॅरिकेड्स लावून बंद करण्यात आलेला आहे. या भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं सुरक्षेच्या कारणास्तव रामकुंडाकडे जाणारा रस्ता नागरिकांसाठी बंद करण्यात आलेला आहे. तसेच रामकुंडावरील तसेच गोदाघाटावरील अनेक दुकानं, हॉटेलमध्ये पाणी शिरल्यानं गेल्या 2 दिवसापासून या ठिकाणचे जनजीवन ठप्प झालेले आहे. आज तिसऱ्या दिवशी देखील गोदापात्रावरील पूरपरिस्थिती कायम आहे. दरम्यान आज सकाळपासूनच पुन्हा एकदा संततधार पावसानं शहरात हजेरी लावलेली आहे. सातत्यानं पाऊस कोसळत असल्यानं जनजीवन काही प्रमाणात विस्कळीत झालेले आहे. शाळेत जाणाऱ्या तसेच नोकरीच्या ठिकाणी जाणाऱ्या नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. तसेच सकल भागात पाणी साचल्यानं छोट्या मोठ्या अपघाताच्या घटना देखील घडल्याचं समोर आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.